श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीची अतिशय कामात येणारी अशी माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे नऊ शुभ रंग, नवरात्रीचे नऊ दिवस, नवरात्रीचे नैवेद्य अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. यंदा दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार सुरू होणारी शारदीय नवरात्र दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग पांढरा आहे. नैवेद्य तुम्ही गाईचे तूप दाखवू शकता. गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. प्रथम रूप आहे शैलपुत्री. देवीला तसेच घटाला तुम्ही विड्याच्या पानांची माळ घालू शकतात. पहिल्या दिवशी घालायची आहे. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दुसरी माळ आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्याला तुम्ही साखर दाखवू शकता. द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी. दुसऱ्या दिवशी तुम्ही घटाला किंवा देवीला गोकर्णाच्या फुलांची माळ घालू शकतात. गोकर्णाच्या फुलांची तुम्ही निळ्या फुलांची सुद्धा माळ घालू शकता आणि पांढऱ्या फुलांची सुद्धा माळ घालू शकता. त्यानंतर तिसरी माळ आहे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. या दिवशी तुम्ही नैवेद्य म्हणून दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ देवीला दाखवू शकता. देवीचे तृतीय रूप आहे चंद्रघंटा. तुम्ही घटाला किंवा देवीला तिसरी माळ तुळशीच्या पानांची अर्पण करू शकता. त्यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. या दिवशीचा नैवेद्य म्हणजे गोड भजी. या दिवशीचं देवीचं रूप आहे कृष्णमांडा. या दिवशीची देवीची माळ आहे लवंगाची. तुम्ही घटाला किंवा देवीला या दिवशी लवंगाची माळ घालू शकता. त्यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस, यालाच म्हणतात ललिता पंचमी. दिनांक आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी तुम्ही देवीला केळी किंवा लाल रंगाचे फळं जसे डाळिंब, सफरचंद असे तुम्ही देवीला नैवेद्य दाखवू शकता. या दिवशीचे देवीचे रूप आहे स्कंदमाता. या दिवसाची पाचवी माळ लाल फुलांची. लाल फुलं म्हणजेच तुम्ही जास्वंदाचे, गुलाबाचे जे लाल कलरचे फुल असतात त्या फुलांची माळ तुम्ही घटाला किंवा देवीला अर्पण करू शकतात. आता अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे नवरात्रीच्या माळांविषयी, ज्याविषयी तुमचा गोंधळ नाही होणार. बघा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री दहा वाजेनंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे.
तर म्हणून आपल्याला नवरात्रीचा हा दिवस सहावी माळ म्हणून पाळता येणार नाही. जे यंदा असे काही झाले आहे की यंदा दहा दिवस घट राहतील. यंदा दसरा अकराव्या दिवशी येत आहे. आपला जास्त गोंधळ न करता तर आपल्याला सहावा दिवस दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. मला कळालं असेल आता सर्व. तर सहाव्या दिवशीचा रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. या दिवशीचा नैवेद्य आहे मध. या दिवशीचे देवीचे रूप आहे कात्यायनी. या दिवसाची सहावी माळ आहे बेलाच्या पानांची. यानंतर देवीचा सातवा दिवस म्हणजे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दिवशीचा शुभ रंग आहे तांबडा म्हणजेच नारंगी नारंगी. या दिवशी आपण देवीला नैवेद्य म्हणून कडाकणी या याचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशीचे देवीचे रूप आहे कालरात्री. कालरात्री हे देवीचे सातवे रूप आहे. त्यानंतर देवीची सातवी माळ आहे झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची. जे झेंडूच्या फुलांची माळ सुद्धा तुम्ही घटाला किंवा देवीला अर्पण करू शकतात. त्यानंतर नवरात्रीचा दिवस आठवा, त्या दिवशी आहे अष्टमी. त्या दिवशी आपण घरामध्ये कन्यापूजन करत असतो. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तिचा शुभ रंग आहे मोरपंखी. या दिवशी आपण देवीला नैवेद्य म्हणून खीरपुरी दाखवू शकतो आणि या दिवशी नारळसुद्धा फोडू शकतात. या आठव्या दिवशीचे देवीचे रूप आहे महागौरी. या दिवशी देवीला आपण माळ म्हणून शेवंतीच्या फुलाची माळ आपण देवीला किंवा घटाला अर्पण करू शकतो. त्यानंतर देवीचा नववा दिवस दिवशी आहे महानवमी, म्हणजेच या दिवशी आपण शस्त्रपूजन करू शकतो. या दिवशी काही ठिकाणी घटाचं विसर्जनसुद्धा केलं जातं. यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी नवरात्रीची नववी माळ आहे. त्या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. त्या दिवशी आपण देवीला नैवेद्य म्हणून पांढरे तीळ देऊ शकतो. या दिवशीचे देवीचे नववे रूप आहे सिद्धिदात्री. या दिवशी देवीला आपण माळ म्हणून लिंबांची किंवा झेंडूच्या फुलांची माळ आपण देवीला घालू शकतो किंवा घटाला सुद्धा घालू शकतो. चा शेवटचा दिवस म्हणजे नवरात्रीची सांगता हे विजयादशमीला म्हणजे दसऱ्या दिवशी असते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला हा दिवस. या दिवशी सरस्वतीचे पूजन, वाहनाचे पूजन केले जाते. विद्यार्थी हे सरस्वतीचे पूजन करतात. या दिवशी आपट्याची पानं म्हणून सोनं म्हणून वाटली जातात. या दिवशी रावण दहन सुद्धा केले जाते. या दिवशी देवीची तळी भरली जाते. या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून पुरणपोळी अर्पण देऊ शकतो. खरेदीसाठी आणि नवीन व्यवसायासाठी हा अतिशय उत्तम मुहूर्त असतो. या दिवशी तुम्ही छान अशी खरेदीसुद्धा करू शकतात. शेतकऱ्यांनी शेतीच्या अवजाराची पूजा या दिवशी करावी.
साधी आणि सोपी अशी ही नवरात्रीची माहिती आहे, तसं काही नाही आहे. मला आजची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान अशी कमेंट करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.